आपण पाहतात परिवर्तन न्यूज 24 तास. आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल लागला असून यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथे आज सकाळपासून मतदान मोजणीला सुरुवात झाली. मतदान मोजणी केंद्रावर निकाल ऐकण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी व सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली होती. दारव्हा नगर परिषद अध्यक्षपदासाठी 12 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. दारव्हा नगरपरिषदमध्ये तशी तिरंगी लढत होण्याची शक्यता असताना श्री सुनील चिरडे, शिवसेना उमेदवार, शिंदे गट यांना एकूण 7190 मते मिळाली असून यांनी राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे उमेदवार सलीम सोलंकी यांना 5179 मते मिळाली होते. या निवडणुकीत शिवसेनेचे सुनील चिरडे यांनी 2135 मतांनी आधिक्य मिळवून दारव्हा नगरपरिषद अध्यक्षपदाची माळ खेचून विजयी झाले. नामदार संजय राठोड यांचा भगवा दारव्हा नगरपरिषदेवर फडकवला आहे. तसेच नगरसेवक पद शिवसेना 12, काँग्रेस 7, भाजप 2 तर समाजवादी पक्षाने आपले खाते खोलता एक जाग्यावर विजय मिळवला, असे आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी कळविले. धन्यवाद.
जेंट्स में मालूम नहीं पड़ा अभी, जेंट्स में।
मैं यहाँ पर हूँ, यहीं पे काउंटिंग है.
आपल्या इकडे दोन्ही
.
नमस्कार, परिवर्तन न्यूज 24 मध्ये आपलं स्वागत आहे. खरोखर भारतीय जनता पार्टीचे विभाग क्रमांक 2 मधून दारव्हा शहरामधून खरोखर धनंजय बलखंडे आज विजयी उमेदवार निवडून आले. मिरवणुकीचा जल्लोष तयारी चालू आहे. आपण धनंजय बलखंडेकडे जाऊ. खरोखर पहिली प्रतिक्रिया आपण परिवर्तन न्यूज 24 मध्ये देतात. भाऊ, आपण कशा पद्धतीने निवडून आला आहे, जनतेसमोर सांगाल का?
माझं निवडणुकीचं जे निवडून आलो त्याचं श्रेय सगळी माझी मायबाप जनता आहे, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही.
भाऊ, जनतेला काय संदेश देसाल? खुर्चीवर आपण बसलात, आपण निवडून आलात, आज खरोखर दारव्यामध्ये विक्रम झालाय. आपण जनतेला संदेश कशा पद्धतीने द्याल हे जनतेसमोर सांगा.
जनता माझ्याजवळ कोणताही प्रश्न घेऊन जरी आली तर एकाही प्रश्नासाठी मी नाही म्हणणार नाही. सदैव 24 तास मी ते जनतेसाठी हजर राहणार.
विकास कामाच्या संदर्भातून काय संदेश राहील भाऊ जनतेला दारव्हेकरांना?
माझ्या प्रभागात जे जे या गोष्टीचा अभाव आहे ते प्रत्येक गोष्ट मी पूर्ण करण्याचा 100% प्रयत्न करेन.
धन्यवाद. हे होते प्रभाग क्रमांक 2 मधून भारतीय जनता पार्टीचे विजयी उमेदवार धनंजय बलखंडे. कॅमेरामन हरिचंद चव्हाण, मी रामधन जाधव, परिवर्तन न्यूज 24, तालुका प्रतिनिधी, दारव्हा.